प्राचीन काळात मुघल सम्राट जगभर प्रसिद्ध होते. त्याचं वैभव, त्यांची सत्ता, त्यांचा दरारा सगळंच अद्भुत होतं. पण एक गोष्ट मात्र कायम गूढ राहिली. मुघल बादशहांच्या मुलींचं लग्न का होत नसे? त्यांचं आयुष्य महालातच का बंदिस्त होतं? इतिहास सांगतो की यामागे काही गुप्त कारण होती. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं, राजवंशाची शुद्धता. मुघल घराणं आपलं रक्त कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीशी मिसळू द्यायला तयार नव्हतं. त्यामुळेच राजकन्यांचं लग्न करायचंच नाही असा एक अलिखित नियम बनवला गेला. पण फक्त इतकंच होतं का? नाही. यामागे सत्ता आणि राजकारणही होतं. कल्पना करा, जर मुघल राजकन्येचं लग्न एखाद्या परका राजघराण्यात झालं असतं तर काय झालं असतं? त्या राजाने पुढे मुघल सत्तेवर दावा केला असता का? होय, अगदी तसंच घडलं असतं. म्हणूनच मुघल साम्राज्यात हा धोका पत्करण्यात आला नाही. याशिवाय हरम प्रणाली म्हणजेच मुघल स्त्रियांसाठी असलेली एक स्वतंत्र आणि बंदिस्त दुनिया. या हरममध्ये राजकन्या जन्मभर राहायच्या. त्यांना कुठेही बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. त्याचं शिक्षण, मनोरंजन सगळं हरममध्येच होतं. पण का? केवळ त्यांना इतरांपासून वेगळं ठेवण्यासाठी? अर्थातच काही अपवाद होते. इतिहास सांगतो की जहांगीरच्या बहिणीने एका राजपूत राजाला राखी बांधली होती. म्हणजेच तिनं त्याला भावासारखं स्वीकारलं. पण जर तीच राजकन्या त्या राजासोबत विवाहबंधनात अडकली असती तर इतिहास वेगळा नसला लिहिला गेला का? मुघल बादशहांच्या मुलींचं लग्न का होत नव्हतं याची अनेक कारण होती. सत्ता, परंपरा, राजकीय डावपेच आणि कधीकधी केवळ एक मानसिकता. पण हे खरंच योग्य होतं का? त्या राजकन्यांना आयुष्यभर बंदिस्त ठेवणं हा न्याय होता का? तुम्हाला काय वाटतं? हा विषय किती रहस्यमय आहे ना? कमेंट करून सांगा. तुमची मत ऐकायला मला नक्की आवडेल. आणि हो, अशाच अनोख्या आणि इतिहासातील रहस्यमय गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.